नमस्कार मित्रांनो, वाय एम मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, या ठिकाणी पहा, बऱ्याच बांधकाम कामगारांनी मला कमेंट केली की सर आम्हाला घरकुल भेटेल किंवा त्यासाठी घर बांधण्यासाठी आम्हाला जागा नाहीये आणि घर बांधण्यासाठी जी जागासाठी पैसे मिळतात त्यासाठी सविस्तर माहिती सांगा. तर मित्रांनो, त्याच कमेंटवरून आजचा व्हिडिओ बनणार आहे की ज्याही बांधकाम कामगारांना स्वतःची जागा नाहीये तर ती जागा खरेदी करण्यासाठी जे पैसे मिळतात ते किती रुपये मिळतात, त्यानंतर त्याचे अर्ज कसा करायचा, त्यासाठी कोणकोणते कागदपत्र लागतात आणि अर्ज जाऊन कुठे करायचा आहे याची सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओ तुम्हाला सांगणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा आणि मित्रांनो, विशेष म्हणजे चॅनलवरती पहिल्यांदा असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की अशाच बांधकाम कामगाराच्या नवनवीन योजनांविषयी माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवरती भेटत असते. तर चला मित्रांनो, उशीर न करता डायरेक्ट व्हिडिओला सुरू करूयात. तर या ठिकाणी पहा मित्रांनो, अटल बांधकाम कामगार आवास योजनेमार्फत जे काही नोंदणीकृत बांधकाम कामगार आहेत त्यांना घरकुल भेटलं जात आहे. तर या ठिकाणी पहा, अटल बांधकाम कामगार आवास योजनेअंतर्गत जागा खरेदीसाठी एक लाख रुपये अर्थसहाय्य उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जे आहे ते हे केलेलं आहे. तर या ठिकाणी पहा, आपण संपूर्ण बातमी काय आहे तर बघूयात. तर मित्रांनो, चॅनलला आणखी सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला सबस्क्राईब करा. तर या ठिकाणी पहा, संपूर्ण सविस्तर बातमी आपण बघूयात. तर बांधकाम कामगार मंडळामार्फत बांधकाम क्षेत्रातील कामगारांसाठी विविध प्रकारच्या योजना राबवितात. त्यात अटल बांधकाम कामगार आवास योजनेअंतर्गतची स्वतःची जागा नसलेल्या बांधकाम कामगारांना जागा खरेदीसाठी पन्नास हजार रुपयाचे अर्थसहाय्य देण्यात येते. यामध्ये दुपटीने वाढ करून हे अर्थसहाय्य एक लाख रुपये करण्याचा निर्णय घेण्यात आल्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले. आमदार चंद्रशेखर बावनकुळे व आमदार आशिष जयस्वाल यांच्या निवे निवेदनाच्या अनुषंगाने जे सह्याद्री अतिथीगृह येथे बैठक आयोजित करण्यात आली होती. त्यावेळी जे आहे ते उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस विविध विषयावर आढावा घेतला. कामगार मंत्री सुरेश खाडे यांनी दूरदृश्य संवाद प्रणालीच्या माध्यमातून बैठकीमध्ये सहभाग घेतला. बैठकीस आमदार चंद्रशेखर बावनकुळे, आमदार आशिष जयस्वाल, अपर मुख्य सचिव नियोजन रामगोप रामगोपाल देवरा, अपर मुख्य सचिव ऊर्जा आभा शुक्ला, त्यानंतर कामगार विभागाचे प्रधान सचिव विनीता, त्यानंतर जे आहे ते वेद सिंगल, नगर विकास विभागाचे प्रधान सचिव असीम कुमार गुप्ता, ग्रामविकास विभागाचे सचिव एकनाथ डवले, महिला बाल महिला व बालविकास विभागाचे सचिव डॉक्टर अनुप कुमार यादव, उपमुख्यमंत्र्यांचे सचिव डॉक्टर श्रीकर परदेशी, आदिवासी विकास विभागाचे सचिव विजय वाघमारे, पर्यटन विभागाच्या सचिव जयश्री भोज, नगर रचनाकार प्रतिभा भादने आदी उपस्थित होते. मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही सविस्तर बातमी बघितलेली आहे की जेही नोंदणीकृत बांधकाम कामगार आहेत ते बांधकाम कामगारांना जागा खरेदीसाठी अगोदर पन्नास हजार रुपये भेटत होते, परंतु आता पन्नास हजार रुपयाऐवजी जे आहे ते आता एक लाख रुपये केलेले आहेत. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, पन्नास हजाराऐवजी एक लाख अर्थसहाय्य जे काय नोंदणीकृत बांधकाम कामगार असतील पात्र त्या बांधकाम कामगारांना हे त्यांच्या बँक अकाउंटमध्ये जमा होणार आहेत. मित्रांनो, नक्कीच तुम्हाला ही माहिती आवडली असेल आणि तुम्हाला नक्कीच समजली असेल की कोणकोणते बांधकाम कामगार या ठिकाणी पात्र असणार आहेत ते आपण बघूयात. त्या ठिकाणी पहा, जे काही नोंदणीकृत बांधकाम कामगार आहेत ज्यांची नोंदणी सक्रिय आहे अशा सर्व बांधकाम कामगार या ठिकाणी पात्र असणार आहेत आणि ज्यांनी काही अगोदर कोणत्याच घरकुल योजनेचा लाभ घेतलेला नाही असे सर्व बांधकाम कामगार या योजनेमध्ये तुम्ही या अर्थसहाय्य जे जागा खरेदीसाठी एक लाख रुपये मिळतात त्याचं हे अर्थसहाय्य तुम्ही याचा लाभ घेऊ शकतात. मित्रांनो, तुम्हाला ए टू झेड माहिती समजली असेल की कोणकोणते बांधकाम कामगार पात्र असणार आहेत आणि कुणाला हे एक लाख रुपये जागा खरेदीसाठी भेटणार आहेत. मित्रांनो, तुम्हाला सांगू इच्छितो की ही जी न्यूज आहे, ही जी बातमी आहे या ठिकाणी पाहू शकतात, सप्टेंबर नऊ दोन हजार चोवीस मधले आहे. तुम्हाला जे आहे ते आज ही अपडेट करून सांगितलेले आहे, कारण की बरेच कामगार यांनी कमेंट करून सांगितले होते की ह्यासाठी कोणकोणते नियम आहेत किंवा कोणकोणते पात्र असणार आहेत आणि ह्यासाठी संपूर्ण माहिती काय आहे हे नक्कीच तुम्हाला आज समजेल असेल. मित्रांनो, हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुमच्या मित्रांना शेअर करायला विसरू नका आणि तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तरी पण तुमच्या मनामध्ये आणखी काय प्रश्न शंका असतील तर नक्कीच आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका. भेटत पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय भारत.